शाहू महाराज यांच्याबद्दल खासदार संजय मंडलिक यांनी वादग्रस्त विधान केली आत्ताचे महाराज कोल्हापूरचे आहेत का ते खरे वारसदार नाहीत असं म्हणत मंडलिक यांनी टीका केली आहे ते सुद्धा दत्तकच आलेले आहेत त्यामुळे कोल्हापूरची जनताच खरी वारसदार असल्याचं मंडिकांनी म्हटलं चंदर तालुक्यातील नेसरीमध्ये झालेल्या सभेत ते बोलत होते पुढारी मध्ये लेख आलेला आहे इथं बाबुराव धारवाड प्रकाशित केलेलं पुस्तक आहे आणि या पुस्तकामध्ये हे उल्लेख आहे आणि म्हणून इतिहास सुद्धा माहिती नाही असलेली मंडळी राजकारणामध्ये आहेत खरं म्हटलं तर एका शब्दानं सुद्धा मी शाहू महाराज साहेबांचा अपमान केला नाही आज सुद्धा त्यांच्यावर आदर आहे फक्त मी एवढंच म्हणालो की ते थेट वारसदार नाहीत थेट वारसदार कोण असतील तर तुम्ही आम्ही आहोत विचाराची मंडळी आहोत हा विचार माझा आहे आणि हे होत असताना तो विषय ठेवायचा बाजूला आणि संजय मंडलिपांनी माफी मागितली कशाबद्दल माफी मागायची थेट वारसदार नाही ते तिने सिद्ध करावं थेट आहेत का नाही तिने सिद्ध करावं आणि म्हणून जर थेट नसतील आणि मी आज म्हणणं काही चुकलं असेल तर मात्र मी माफी मागेल